आयोध्या येथून आलेल्या अक्षता मंगल कलशाची मिरवणूक niphad तालुक्यातील कारसूळ येथे सोमवारी उत्साहात काढण्यात आली. यावेळी बालगोपाळांसह अबालवृद्धांनी टाळ मृदुंगाच्या गजरात सहभाग घेतला. बावीस जानेवारीला आयोध्या येथे श्रीराम मूर्ती प्रतिष्ठापना सोहळा भव्य दिव्य स्वरूपात आयोजित करण्यात आलाय. या सोहळ्याचं निमंत्रण देण्यासाठी अक्षता मंगल कलशाची गावागावातून मिरवणूक काढण्यात येते. कारसूळ येथे सोमवारी या कलशाची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी भजनी मंडळाने टाळ मृदुंगाच्या गजरात सियावर रामचंद्र की जयच्या घोषणा दिल्या. वाघे मंडळींनी देखील यात सहभागी होत जागर केला. यावेळी समस्त ग्रामस्थांनी हजेरी लावत अक्षता मंगल कलशाचं दर्शन घेतलं. Baswant N H three करिता संतोष ताकाटे, कारसूळ.